नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या सिनेमागृहात अठरा जुलैला रिलीज झालेला सयारा हा सिनेमा चांगलाच चर्चेत आला आहे. एवढंच नव्हे तर यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी पाहिले असतील. जेनझी म्हणजे तरुण पिढी या सिनेमाला जास्त कनेक्ट झाली. निमित्त छोटंसंच आहे, कारण की छोटीशी लव्ह स्टोरी या सिनेमात, तर काही जण या लव्ह स्टोरीला बघून आपल्या जुन्या म्हणजे रिलेशनशिपला आठवत आहेत आणि रडत आहेत, तर काही जण फसवणूक झाली आपल्या प्रेमसंबंधात म्हणून रडतायत. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया आपण सगळ्यांनीच पाहिले असतील. पण याच निमित्ताने सगळीकडे अहान पांडे आणि अनित या दोघांच्याही अभिनयाचं कौतुक देखील होतं आहे. एवढंच नव्हे तर बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड मोड असं कलेक्शन देखील क्रिएट झालेलं आहे. त्यामुळे ना या सिनेमाची चर्चा एकीकडे होतीये, पण काही जण ट्रोलर्स जे आहेत जे ट्रोलिंग देखील करतायत, काही दृश्यांची खिल्ली देखील उडवत आहेत. सो एकीकडे आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री क्रांती रेडकर हिने एक गमतीशीर प्रश्न सगळ्यांना विचारला, तो म्हणजे सयारा बघताना तुम्ही सगळे रडतायत, पण तुम्ही काकण पाहिलायत का? जर तो सिनेमा पाहिला नसेल तर नक्की जेनझी म्हणजे तरुण पिढीने काही जुने सिनेमांचं कलेक्शन खूप सुंदर आहे आपल्या मराठी मराठी सिनेसृष्टीत, तर ते प्लीज आवर्जून वेळ काढून पाहावं आणि काकण हा सिनेमा तर नक्कीच पाहावा. ज्यांनी सयारा हा सिनेमा पाहिला आहे तर त्यांना देखील तो रिलेट करेल पुन्हा एकदा. तुम्हाला परत सयारा पिक्चर पाहायला जाणार असाल थिएटरमध्ये तर तो न पाहता काकण पहा असं मी देखील सांगेन. तर तिच्या या पोस्टवर एकीने एक छानशी कमेंट केली की ताई, हा सिनेमा पुन्हा एकदा तुम्ही रिलीज कराल का थिएटरमध्ये? हाऊसफुल करायची जबाबदारी आमची. हा खूप सुंदर छानशी कमेंट तिने केलेली आहे आणि खरंच माझी देखील इच्छा आहे काकण पुन्हा एकदा चित्रपटगृहात रिलीज व्हावा, कारण की हा सिनेमा आजच्या जनरेशनने आवर्जून पाहावा. कारण की ते उर्मिला, जितेंद्र या सगळ्यांचे सुंदर अभिनय, ती एक छोटीशी छानशी लव्ह स्टोरी, त्यांचे एक्सप्रेशन आणि मुळात गाणी, हे सगळं पुन्हा एकदा प्रेमात पाडण्यासारखं आहे तुम्हाला. त्यामुळे माझी पण अशी इच्छा आहे की काकण रिलीज व्हावा थिएटरमध्ये. तुम्हाला काय वाटतं, काकण थिएटरमध्ये रिलीज व्हायला पाहिजे का? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.